विधानसभा निवडणुकीतील चौकारानंतर आता अजितदादांचा थेट षटकार, राष्ट्रवादीच्या गोटातून मोठी बातमी समोर. महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीत महायुतीला स्पष्ट बहुमत मिळालेलं आहे आणि तब्बल दोनशे तीस जागांवर महायुतीचे उमेदवार विजयी झालेले आहेत आणि भाजपा राज्यात सर्वात मोठा पक्ष ठरला आहे. भाजपाने एकशे बत्तीस जागांवर विजय मिळवला आहे, तर शिवसेना शिंदे गटानं सत्तावन्न जागांवर विजय मिळवला आहे. आणि दरम्यान राष्ट्रवादीमध्ये पडलेल्या फुटीनंतर ही पहिलीच विधानसभेची निवडणूक होती, त्यामुळे या निवडणुकीमध्ये सगळ्यांचं लक्ष लागलेलं होतं आणि ते म्हणजे राष्ट्रवादी ajitpawar गटाकडे. लोकसभेत राष्ट्रवादी ajitpawar गटाला फारसं यश मिळालं नव्हतं, मात्र विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी ajitpawar गटानं तब्बल एकेचाळीस जागांवर विजय मिळवला आहे. तर दुसरीकडे राष्ट्रवादी शरद पवार गटाला केवळ दहा जागांवर समाधान मानावं लागलं आणि या निवडणुकीनंतर आता ajitpawar हे ॲक्शन मोडवर आलेले आहेत. त्यांची आज दिल्लीमध्ये पत्रकार परिषद पार पडली आणि या पत्रकार परिषदेपूर्वी दिल्लीतील प्रफुल्ल पटेल यांच्या निवासस्थानी ajitpawar, प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरे यांची एक महत्त्वाची बैठक पार पडली आणि या पत्रकार परिषदेमध्ये बोलताना ajitpawar यांच्याकडून दिल्ली विधानसभा निवडणूक लढवण्याचे संकेत देण्यात आलेले आहेत. लवकरात लवकर आपला पक्ष राष्ट्रीय बनेल असं ajitpawar यांनी म्हटलेलं आहे. आणि दरम्यान यापूर्वीच राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते प्रफुल्ल पटेल यांनी देखील दिल्ली विधानसभा निवडणूक लढवण्याचे संकेत दिले आहेत. राष्ट्रीय पक्ष होण्यासाठी दिल्ली विधानसभेची निवडणूक लढवायची आहे. दिल्लीत आपला नक्की विजय होईल आणि राष्ट्रीय पक्षाचा गेलेला दर्जा आपण पुन्हा राष्ट्रवादीला मिळवून देऊ असं प्रफुल्ल पटेल यांनी म्हटलेलं आहे आणि ते कार्यकर्ता मेळाव्यात बोलत होते. त्यामुळे आता राष्ट्रवादी ajitpawar गट दिल्ली विधानसभेची निवडणूक लढवण्याची शक्यता आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.